हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही गेलो आहे बालाजी मंदिरात. बालाजी मंदिरात दरवर्षीप्रमाणे उत्सव ह्याही वर्षी होता. उत्सवाचा कार्यक्रम मोठा आणि ह्या वर्षी मी पहिल्यांदा बघायला गेली आणि मला वाटलं की बालाजी मंदिरात जायचं आहे म्हणून साऊथ पॅटर्नच घालावं, म्हणून मी तर साऊथ साडीच वेअर केली आणि मला एकदम असं मी साऊथला आल्यासारखंच फील झालं. आणि हे मंदिर इतकं सुंदर होतं. मध्ये गेल्यानंतर इथे खांब होता, तिथे झेंडा रोवलेला होता. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये मध्ये एंट्री केली. मध्ये एंट्री केली, ते दर्शन वगैरे घेतला. आणि या मंदिराचं जे डेकोरेशन केलेलं होतं त्या डेकोरेशनमध्ये त्यांनी फुलांच्या माळा तर लावलेल्याच होत्या, पण छानपैकी असे केळीचे खांब वगैरे, केळीच्या पानांचा जास्त त्यांनी उपयोग केलेला होता आणि त्याच्यामुळं त्या मंदिराला अजून शोभा आलेली होती. त्याच्यानंतर आम्ही मध्ये गेलो. मध्ये पण इथे छान बालाजी मंदिरात गेल्यानंतर बालाजीचं दर्शन घेतलं. बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही प्रसाद घ्यायला इथे रांगेत उभे राहिलो. आणि इथे छान असं डोक्यावरती पिरॅमिडसारखं ठेवत होते, मला तर ते खूप आवडलं. इथे मीही प्रसाद घेतला आणि माझ्या आणि माझ्याही डोक्यावर त्यांनी पिरॅमिड ठेवावं म्हणून मी पुढे पटकन सरकत नव्हती, कारण मला ते डोक्यावर घ्यायचं होतं. मलाही त्याचा अनुभव म्हणून मी त्यांना आठवण करून दिली की माझ्या डोक्यावर तुम्ही ठेवलं नाही, म्हणून त्यांनी ठेवलं आणि मला मस्त वाटलं. ते बोलले की हो ठेवतो, म्हणून मला हसायला आलं. आणि ते छान मिरवणूक निघाली होती बालाजीची.
मी नाशिक रोडच्या बालाजी मंदिरात आले, हे बघ.
आणि लक्ष इथे तुम्हाला छानपैकी मूर्त्या दाखवतो की बघा इथे किती छान डेको उत्सव झालेला आहे आणि इथे बालाजी. त्यानंतर आमचं दर्शन झालं आणि आम्ही मंदिराच्या बाहेर निघालो. तर तुम्ही हे केळीचे खांब बघत असाल, किती छान त्यांनी तिथे लावलेले आहे. तर हे सगळं ओरिजिनलच होते, फुलांच्या माळा किंवा केळीचे पानं. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर इथं थोडा वेळ आम्ही बसलो आणि एकदम शांतता वाटत होती, कारण गर्दी कमी झालेली होती, फक्त आम्हीच होतो. आणि मस्तपैकी इथे थोडा वेळ बसलो आणि इथे काही मूर्त्या होत्या, त्या पण आम्ही बघायला पुन्हा एकदा गेलो मग आतमध्ये आणि पूर्ण मूर्त्या बघितल्या. तर छान असं त्या मूर्त्यांना पण सजवलेलं होतं. त्याच्यानंतर इथे आम्ही थोडंसं रिलॅक्स झालो, बसलो, थोडा वेळ बसलो आणि रात्रीचे अकरा वाजले होते. त्यानंतर लक्ष आणि लक्षचे पप्पा पुन्हा मंदिरात गेले. एकदा पुन्हा बघून आले ते मंदिरातलं डेकोरेशन आणि मंदिरात जाऊन दर्शन पण त्यांनी घेतलं. लक्षला पुन्हा घेऊन गेले ते, कारण लक्षला फार हे मंदिर आवडलं म्हणून तो पुन्हा एकदा गेला होता.